ईव्हीएम बाबत आमदार जितेंद्र आव्हाडांचा मोठा आरोप आहे. ठाण्यात भंगारात जमा झालेलं ईव्हीएम वापरलं जाते असा गंभीर आरोप आव्हाड यांनी केलाय. ईव्हीएम बाबत जितेंद्र आव्हाडांचा मोठा आरोप आहे. मतदान कार्डांचा व्हिडिओ देखील आव्हाडांनी जारी केलेला आहे. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ईव्हीएम बाबत एक मोठा गंभीर आरोप केलेला आहे. ठाण्यात भंगारात जमा झालेलं ईव्हीएम हे वापरलं जातंय असा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. मतदान कार्डांचा व्हिडिओ देखील जितेंद्र आव्हाड यांनी जारी केलेला आहे. आपण बघतोय मतदान कार्डाचा व्हिडिओ देखील हा जारी केला आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या भंगारातील ईव्हीएम हे वापरात आले असा आरोप आहे आव्हाडांचा. मतदान कार्डांचा त्यांनी व्हिडिओ देखील जारी केलेला आहे. जितेंद्र आव्हाडांच्या या आता गंभीर आरोपावर आता निवडणूक आयोग काय म्हणतं, स्पष्टीकरण देतं ते बघणं महत्त्वाचं आहे. दादाजी कोंडदेव स्टेडियममधील हे सगळं भंगारातलं ईव्हीएम मशीन आहे ते आता वापरलं जातंय असा आव्हाडांचा आरोप आहे. त्याबाबतचा व्हिडिओ देखील त्यांनी ट्विट केलेला आहे. आपण आपण बघतोय शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी ईव्हीएम बाबत आरोप केलेला आहे. विरोधक सातत्यानं ईव्हीएम बाबत आरोप करतायत, बॅलेट पेपरवर मतदान घ्या अशी मागणी आहेत आणि आता ईव्हीएम बाबत जितेंद्र आव्हाडांचा हा मोठा आरोप आहे. भंगारात जमा असलेले ईव्हीएम मशीन हे वापरले जात आहेत असा आरोप आहे.